शिवाजी मेटकरी सांगोला यांचा सांगोला राजा उजवीचा आणि पलीकडे डावीला बैल आहे देव भाऊदादा हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर बैज्या. पलीकडनं बैजा दाखवतो, थांबा. हा दिसला बघा बैजा. गाडीवान रावदादा. प्रताप नाईक, गाव कुठलं? खटाव, भिल्लवडी खटाव. बैलाच नाव नखऱ्या. आणि पहिल्याला बैला घेऊ ताशा पाटील म्हैशाळा गुंड. गाडी आज जनरल गटात पाळणार आहे. गाडीवर कोण? गाडीवान संतू काका पांढरे. दादा गाडी कुठली?
हे पाचगाव.
पाचगावची.
हां.
दोन्ही पाचगावचं काय?
हे कोल्हापूर.
कोल्हापूरचं.
हां.
कोल्हापूरचं कोणाचं?
युवराज शिंदे.
युवराज शिंदे कोल्हापूर. सायलेंट वशा. आणि तो पलीकडला
संभाजी गाडगे पाचगाव, RX Baija.
RX पाहिजे. आज गाडी कुठल्या गटात? जनरलला.
जनरलला.
आणि गाडीवान कोण आहे?
अनिल पुणेकर.
अनिल दादा. गाडी कुठली दादा ही?
होन्नूर.
हुन्नूरची. आणि पैऱ्याच बैल?
नंदेश्वर.
नंदेश्वर. मालकांची नावं दोन्ही?
नंदेश्वर दत्ता मोठे आणि होन्नूर चोपडे सरकार.
हां. यो चोपडे सरकार हरण्या आणि वशा.
वश्या.
आणि त्यो हरण्या काय?
हरण्या.
हां हां. परवा टाकळीवाडीला गाडी एक झालेली.
हां.
आज गाडीत कोण आहे?
नितीन महाराज.
नितीन महाराज. आज जनरलला सुटणार ना?
हां, जनरलला.
गाडी कुठली?
कारणवाडी.
कारंदवाडी. आणि हे पलीकडलं?
तो तांबडा हरण्या.
तांबडा हरण्या.
हां.
तुमच्या बैलाचं नाव?
कारणवाडी गजा.
कारणवाडी गजा. गाडी कुठल्या गाडात सुटणार?
जनरलला सुटणार आहे.
जनरलला.
होय.
आणि गाडीवान?
गाडवानी येसुभाऊ.
पाटील डेरी भिल्लवडी यांचा ब्रेक फेल पाहिजे. आणि पहिल्याला पहिला डेंजर सुंदर्या कळंबा. गाडीवान अनिल बंडगर. हे बघा सुंदर्या ब्रेक फेल सोबत पळणार. बैल तिकडनं दिसत नव्हता म्हणून इकडे येऊन दाखवला. आपा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज काय काय आणलं हे?
आज विराट बैजा आणि नाग्या.
विराट बैजा नाग्या.
हां हां
जंगम साहेबांची गाडी. ठीक आहे. आज कुठल्या गाडात सोडणार आहे?
हो, गटात सोडणार.
अ गटाला.
हां,
आज नियोजन याला तुमचंच आहे
नियोजन आमचं हनुमा जांकर, आमचं संतोष गलंडे, अण्णाप्पा वाघमोडे,
आज. बर. हां. आज गाडीत कोण, गाडीवान कोण आहे?
बबलू बस्तोडे.
बबलू असतोडे.
हां,
ठीक आहे. मागच्या मैदानचं कुठल्या मैदानाला पळाली गाडी शेवट?
शेवट यड्रावला पडली, बाजूला पडली,
येडरावला निकाल काय झाला?
एक न पळून पळून दोन झाले.
दोन झाले.
हां हां, बाजूला पण दोनलाच झाले.
रेगाला येऊन ना? ठीक आहे.
आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा आपल्याकडनं.
ठीक आहे.
गाडी कुठली?
गाडी आगळगाव.
आगळगावची. दोन्ही बैल?
एक रवी मुरगोड आणि एक महावीर काकल.
हां, महावीर कागल म्हणजे संजय येत आहे ती.
संजय नाईक. हां.
आज गाडी कुठल्या गाडात पळणार आहे?
ब गटात.
बघा.
हां.
आणि गाडीवान संजय ना?
संजय नाईक.
दोन्ही बैलांची नावं जरा सांगा की.
पाखऱ्या आणि गोल्डन.
पाखऱ्याने हे गोल शिंगाचा अलीकडला
गोल्ड शिंगाचा यो पाखऱ्या. यो गोल्डन.
पाखऱ्या आणि तो आतला तो गोल्डन.
गोल्डन.
कुठली?
गाडी हे दादा पैलवान सिद्धेवाडी आणि बाळूदादा हजारे फाकड्या.
बर बर. आज कुठल्या गटात आहे?
ब गटात आहे.
बघ गटात. आणि गाडीवान?
गाडीवान बापू खोत सिद्धेवाडी.
आबा पाटील गुंडेवाडी वर्षा उजवीचा आणि डावीचा कानटवकराला बेडग सुंदर्या. गाडीवान नितीन महाराज. गाडी बघायला सुटणार आहे. रमेश नाना खोत पिंपळवाडी यांचा सुलतान गाडी बघायला पळणार आहे. आणि पहिल्याला बैला बेडग पक्षा पोपट पोलीस बेडग यांचा बेडग पक्षा. परवाच मुलाखत घेतलेली बैलाची, तोच बैल पळणार आहे. नवनाथ बंडकर आणि मार्तंड पाटील कुटकोईल आल्या. आणि पलीकडे हरण्या काय हरण्या परवा येड्रवला रेगावरती नंबर झाली गाडी. आज पण गाडी आज जनरलला, आज गाडी जनरलला पळणार आहे. बगटाची गाडी जनरलला या लागल्या. उगवता तारा जनरलचा लाल्या आणि हरण्या. गाडीवान सागर पाटील. गाडीवान पण नौकाचा आहे, परंतु अतिशय चांगल्या पद्धतीनं गाडी आता हाणतोय.
गाड्या नोंद करून घ्यायला त्याच्या.
कुठली?
विठरा गाडी.
आणि पलीकडलं
पलीकडे विठरा गाडी दोन्ही पण.
घरची जोड ना?
हां.
मालकांचं नाव आणि बैलांचं?
देवापाशाचा. ह्याचं गोड्या साहेब आणि ते सुंदर्या.
आज कुठल्या गाडा सुटणार?
ब गटात.
आणि गाडीवान
गाड्या अनिल बंडकर.
आणि अनिल बंडकर.
हां.
गाडी कुठली दादा ही?
देवा विठरा गाडी.
दोन्ही मालकांचं नाव आणि बैलांचं?
दोन्ही स्वतःच्या. देवापाशी जो. ह्याचं गोड्या साहेब्या आणि सुंदर्या.
हां, सुंदर्या. आज कुठल्या गाडात पळणार आहे?
ब गटात.
बघा गाडी कुठली?
कुटकोळी.
कुटकोळीची. दोन्ही?
नाही, हे आपलं काळं.
बर. मालकाचं नाव?
राकड सुंदर्या.
रॉकेट सुंदर्या. त्या ह्याच्या संग पळत्याला हेच काय काय दुसरं गालवाड चिमण्या संग पळत्याला काय?
काय आलं? हा, गावावरची मॅच पळतो.
आणि पहिल्यालाच बैल कुठला येऊ?
सलगर परशान कर संगी.
आज कुठल्या गाडात आहे?
बघा आता.
बघा. आणि गाडीवान
रावदादा पांडेवा.
कुठली?
हे आनंदपूरचे आहे. एक एक भिलवडीचा आहे का आनंदपूरचा आहे?
दोन्ही? बर. बेलवडीचं ते नाव काय?
भिलवडी पिंटू शेख गण्या.
हां, आणि तो
हे संदीप मरकाने आनंदपूर हरण्या.
कुठल्या गाडात आहे?
बघा.
आणि गाडीवान
पिंटू अण्णा कोण?
कुठली?
अलकुडेस.
दोन्ही बैल?
दोन्ही स्वतः.
मालकांचं नाव?
सुरज चौगले.
सूरज चौगुले अलकुड.
हां.
आणि दोन्ही बैलांची नावं?
वश्या आणि छब्या, वेल्डिंग वश्या आणि छब्या.
आज कुठल्या गाडात आहे? कुठल्या गाडात?
ब गटात आहे.
बघ आणि गाडीवान?
संभा कुनर.
संभाकुंड.
कुठली?
गावडेवाडी.
गावडीवाडी.
हां, हे अर्गज आहे.
दोन्ही अर्गच आहे का?
हां,
हे मालकाचं नाव काय?
हे गावडेवाडी चेअरमन.
गावडीवाडी चेअरमन.
हां, रॉकेट चिमण्या.
बैलाचं नाव? वॉन्टेड चिमण्या.
रॉकेट चिमण्या.
रॉकेट.
हां, अर्गज आहे.
आणि पैऱ्याच बैल? अर्गच कोणाचं नाव? परसुना आरग. बैलाचं नाव या? हरण्या. आज कुठल्या गाडात पाळणार? आणि गाडीवर कोण आहे?
बिरा देवकते.
बिरा देवकते. काय गाडी कुठली?
गिरडी आहे, गावडे.
दोन्ही?
दोन्ही स्वतः येत.
मालकांचं नाव?
रोहित चोरम डॉक्टर.
बैलांची नावं दोन्ही?
वादी बैजान किंग नाग्या.
आज कुठल्या गाडात पाळणार आहे?
बघटात.
बघायला.
हा.
आणि गाडीवान?
संभव अक्षय लोणारचा.
बंडाभाऊ हसबे हिवरे. बंडाभाऊ हसबे हिवरे यांची घरची जोडणा बुजार नाग्या आणि फायटर सोन्या. जनरल गटात पळणार आहे गाडी. आणि गाडीवान आहेत सतीश अप्पा. बंडाभाऊ इथं आहेत. गाडी कुठली जाते?
खलाटीची.
कुठली?
खलाटी.
आणि दोन्ही?
ती खलाटीचा, ही बेनूरचा आहे.
त्या बैलाच्या मालकाचं नाव?
त्याचं पिंटू नाईक, खलाटी सरपंच.
हां हां.
आणि याचं गजू पुजारी, बेनूर.
आणि बैलाची नावं दोन्ही?
फायरिंग बैजा आणि राजा.
आणि कुठल्या गाडात पळणार?
बघा.
आणि गाडीवान?
गाडी बंडा मलमे.
कुठली?
जाकापुरुष.
दोन्ही बैल?
ती आटपाडीच आहे, आबुशेट आटपाडी.
बैलाचं नाव द्या.
बैलाचं नाव काय? सोन्या.
आणि याचं?
MS हरण्या.
कुठल्या गटात आहे?
बगटात.
आणि गाडीवान?
उमराव गरजेवाडी.
हे कोनोरा आणि तळंगणे.
मालकांची नावं?
संभा पाटील आणि प्रणित भोसकर.
आणि बैलांची?
ह्याचं सुंदर्या आणि ह्याचं हरण्या, केटे हरण्या.
आज कुठल्या गटात आहे?
बघा आता.
आणि गाडीवान?
संभा कोण.
ती कुठली?
तासगाव आणि बेळंगे.
मालकांची नाव?
अर्जुन पाटील आणि शशी शेठ बेळंगे.
बैलांची?
बैला ना राजा आणि तासगाव पकड्या.
आज कुठल्या गटात आहे?
बघत आला.
आणि गाडीवान?
सतीशापा.
सतीश अप्पा. कुठलं कुठलं?
लोडे शिवा.
हां.
वाक्षवाडी पाहिजे.
बघत आला.
हा, बघा.
आणि गाडीवान?
शिवा हजारी.
येसो हजारे.
हा, येसो हजारी.
दादा, गाडी कुठली?
गाडी ही हे करगणीचं आणि हे बनपुरीचा.
बर. बैलांची नावं दोन्ही?
ह्याचं नाव गुलब्या आणि ह्याचं सुंदर्या.
हां. सुंदर्या.
हा.
आज आदतला सुटणार आहे?
होय, गाडी आदतला सुटणार आहे.
आणि गाडीत कोण बसणार आहे? गाडीत कोण बसणार आहे?
अनिल बंडगर.
अनिल बंडकर.
हा.